चला नमस्कार मित्रांनो, आता बघा, तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की माझ्याकडे एक कोंबडी पण 100 पिल्ल्यांचे संगोपन करते. काही लोकांना वाटतं सर असं होते की नाही होत, कसं काय, माझ्या पण गावामध्ये असं कोणाला सांगितलं त्यांना लवकर विश्वास होत नाही. तर मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये <clears throat> आतापर्यंत माझी 100 पिल्ले निघातले नव्हते सोबत आणि हे पण पिल्ले मला विकायचेच आहे, एका जणाच्या ऑर्डरचे पिल्ले आहे. पण तुम्हाला नियोजनाचे पूर्ण मी याच्यामध्ये गणित सांगतो. हे बघा, <clears throat> आता बघा खाली, हे बघा, ही एक कोंबडी आहे, तिच्या मागे काही पिल्ले दिसत असेल तुम्हाला. आता बघा यांना चारा खायला समजत नाही लवकर, तर हे बघा खाली चारा टाकलेला आहे मी. त्यानंतर बघा भावांनो, त्याच्यामध्ये जे दिसत आहे त्याच्यात पण चारा ठेवला आहे आणि इथे पाणी ठेवलं आहे. आता ह्या टपायचे कसं रेशो राहते, 50 पिल्ल्यामागे एक ठेवा लागते. आता मी आता उद्याला किंवा आजच्या संध्याकाळी दुसरा टप ठेवीन इथे. आणि हे पाण्याचं पण तसंच आहे, ड्रिंकरचं 50 पिल्ल्यामागे एक. आता हे इथे 100 पिल्ले असल्यामुळे मला 2 ठेवा लागेल. हे बघा दिसत असेल, पण आता तुम्हाला मेन तर तुम्ही ना याच्यात अटॅक ऐकलाच नाही का काय मेन याच्यात आहे. बघा आता मी तुम्हाला एक कोंबडी उचलून दाखवीन, जसं तुम्हाला ते पाय वगैरे दिसेल लहान लहान दिसले, त्याच्या अंदर किती पाय कोंबड्या असेल तुम्हाला अंदाज तरी आहे का? चला अंदाज करा नको, मी दाखवतो तुम्हाला. फक्त एवढं झालं, <clears throat> काही छोट्या मोठ्या प्रॉब्लेममुळं मला जी अपेक्षा होती 120 130 पिल्ले निघायची, मला 100च पिल्ले निघालेले आहे. तर तरी काही इश्यू नाही भावांनो, आपण करून घेऊ त्यांचं. आता बघा ना, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना तर याच्या प्रत्येक दिवसाचे एक एक व्हिडिओ येणार आहे. जसं की <clears throat> आज हे काल ठेवले, काल निघाले पिल्ले, म्हणजे आजचे दुसऱ्या दिवसाचे पिल्ले आहे. तर बघा भावांनो, यांची वाढ वगैरे जे सर्व गोष्टी आहे, सर्व गोष्टीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी नेहमी येत राहील. कंटिन्यू आपली एक सिरीज बनणार आहे आता, 1 2 3 4 दिवस असे 4 दिवस 8 दिवस 7 दिवसापर्यंत. 8व्या दिवशी यांना 7व्या दिवशी यांना लसोटा करून आपल्याला दुसऱ्याला द्यायचे आहे पिल्ले. तर आपण यांना 22 तारखेला लसोटा करणार आहोत, त्याच्या पण एक व्हिडिओ येईन आता नेहमी. आता बघा हे जे ठेवलं आहे साधं पाणी आहे, ते जे फीड आहे ते चांगल्या क्वालिटीचं आहे, जेणेकरून महागात महाग. बघा ना फीड याच्यासाठी बारीक आहे, बघा फीड एवढं बारीक ठेवा की ते पिल्ल्याने खाऊ शकलं पाहिजे. ठीक आहे भावांनो, आता इश्यू असा आहे की आपण त्यांना ना पिल्ले दाखवतो तुम्हाला. बघा एका हातात कॅमेरा उचलून त्या उजव्या हाताने त्यांना आता उचलायला चाललो मी. हे बघा, बघितले भावांनो, हे बघा 100 पिल्ले, एकटी कोंबडी आहे. आता मी आता कोंबडी ठेवायचं कारण सांगू शकतो तुम्हाला, कारण मी याच्यासाठी ठेवले आहे का बघा मित्रांनो, इथे उंदरं वगैरे खूप जास्त आहे ह्या माझ्या एरियामध्ये, म्हणजे ह्या रूममध्ये. तर भावांनो कसं आहे, आता तुम्हाला कालच इथे एक पिल्लू खाल्लं त्या कोंबडीनं. तर भावांनो मला पिल्ल्यांची खूप जास्त भीती आहे, <clears throat> जर एक पिल्लू पण गेलं तरी खूप जास्त नुकसान होणार आहे आपलं. त्याच्यामुळे मित्रांनो मी कोंबडी नेहमी ठेवतोच. कोणी म्हणत असेल का दादा तू लाईटानं पण हॅचिंग करू शकता, बट भावांनो कसं आहे, सर्व गोष्टी काळजी करूनच मला एक कोंबडी काही खूप मोठी नाही राहत आपल्या फार्ममध्ये, पण मी त्या कोंबडीसोबत पिल्ले ठेवतोच ठेवतो. <clears throat> आणि भावांनो तुम्ही यार व्हिडिओ बघून सबस्क्राईब नाही करत आपल्या चॅनलला, सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण का तुम्हाला छोट्या मोठ्या सर्व गोष्टीची माहिती आपल्या चॅनलवर भेटत राहील गावरानी कोंबडीवाल्यांची. आणि मित्रांनो 7 दिवसांना कोंबडी पिल्ले सेल करायचे आपल्याला, ठीक आहे.